मी आज अशा एका भारतीय लेग स्पिनरबद्दल बोलणार आहे ज्याच्याबद्दल सर गारफिल्ड सोबर्स ह्या क्रिकेटच्या देवाने म्हटलंय की तो शेन वॉनपेक्षा महान होता. म्हणजे त्या देवाचे शब्द जर एक्झॅक्ट सांगायचे तर Warne may be latest but he was the greatest. आणि ज्या क्रिकेटपटूबद्दल तो बोलला तो क्रिकेटपटू आमच्या शिवाजी पार्कचा आहे आणि त्याचं नाव सुभाष गुप्ते. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri ह्या स्टोरी टेलच्या कार्यक्रमात स्वागत करतो. मी नेहमी ना संध्याकाळी शिवाजी पार्कवर फिरत असतो. आमचं शिवाजी पार्क म्हणजे क्रिकेटचं माहेरघर. आत्ताचं सांगत नाही, पण मी लहान असताना किंवा मी कॉलेजला जात असताना समजा तुम्ही शिवाजी पार्कला राऊंड मारताय तर चार माणसांचा जर तुम्हाला धक्का लागला तर त्यातला एक क्रिकेटपटू आहे असं तुम्ही खुशाल समजू शकायचं. इतके क्रिकेटपटू आमचे शिवाजी पार्कमध्ये होते आणि संपूर्ण वातावरण हे क्रिकेटचं. तर त्या शिवाजी पार्कमध्ये अलीकडे फिरत असताना मला एकाने विचारलं की अरे सुभाष गुप्ते सुभाष गुप्ते म्हणतात तो कोण? तू पूर्वी एकेकाळी बाळू गुप्ते नावाच्या एका बॉलरच्या बरोबर शिवाजी पार्कला राऊंड मारायचास, त्याचे सुभाष गुप्ते म्हणजे वडील की आजोबा रे? खरं सांगतो, डोक्यात तिडीक गेली. पाटणा किंवा हिमाचल प्रदेशच्या क्रिकेटपटूने हा प्रश्न जर मला विचारला असताना तरी देखील मी त्यांना शंभर उठाबशा काढ म्हणून सांगितलं असतं. आणि हा तर क्रिकेटपटू शिवाजी park.
Sample complete. Ready to continue?